सोलापुरातून फंक्शनल विमानतळ सुरू झाल्याने येथे IT park उभारण्याची योजना राज्य शासनाने आखली आहे. या पार्कासाठी जागेची निश्चिती होत असून येत्या 3 वर्षात हे पार्क उभारून स्थानिकांना येथेच रोजगार उपलब्ध करून देणार आहेत, असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुधवारी सोलापुरात केले. सोलापूर मुंबई विमानसेवेच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांनी सोलापूर महापालिकेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सोलापूरकरांवर अक्षरशः आश्वासनांची खैरात केली. सोलापूर शहराला 24 तास पाणीपुरवठा करण्यासाठी 1000 कोटी मंजूर केल्याचे सांगत त्यांनी येत्या 3 वर्षात सोलापुरात IT park निर्माण करून सोलापुरात मोठ्या विमानांना उतरवण्याची सोय करू, तसेच अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांच्या खात्यात दिवाळीपर्यंत मदत पोहोचवण्याची ग्वाही दिली. सोलापुरात समांतर जलवाहिनी योजनेचे काम पूर्ण झाले. यानंतर सोलापूरला 24 तास पाणीपुरवठा करण्यासाठी वितरण व्यवस्था सुधारणा आवश्यक असून याकरिता आपण 1000 कोटी रुपये मंजूर केले आहेत. त्यामुळे आगामी काही वर्षांनी सोलापुरात दररोज चांगला पाणीपुरवठा होईल. माता भगिनींना नळ सुरू केले की पाणी उपलब्ध होईल. 24 तास पाणीपुरवठा होणाऱ्या शहरांमध्ये सोलापूरचा समावेश होईल, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. सोलापूर जिल्ह्यातील अतिवृष्टी शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. या शेतकरी व लाडक्या बहिणींची दिवाळी चांगल्या पद्धतीने व्हावी यासाठी त्यांना दिवाळी भेट देत आहोत. पालकमंत्री व प्रशासन सर्व प्रकारची शिधा व व्यवस्था त्यांच्यापर्यंत पोहोचवत आहे. ज्या ज्यावेळी शेतकरी संकटात असतो अशावेळी सरकार म्हणून आम्ही त्याच्या पाठीशी असतो. राज्यातील शेतकऱ्यांचे झालेले संपूर्ण नुकसान आम्ही भरून काढू शकत नाही, मात्र त्यांच्यासाठी 32,000 कोटींचे पॅकेज दिले आहे. काही जणांना दिवाळीपूर्वी तर काही जणांना दिवाळीनंतर खात्यात ही मदत पोहोचणार आहे. या माध्यमातून शेतकऱ्यांना पुन्हा त्यांच्या पायावर उभे करणार आहोत.
मला समजत नाही, कारण इथल्या एका नेत्याने सांगितलं, म्हणाले सोलापूरमध्ये इतका जो पाऊस आला हा निसर्गामुळे नाही आला, हा राज्य सरकारने आणला, हा महापूर राज्य सरकारने आणला. काय हरकत नाही, त्यांना एक फूल द्या आणि गेट वेल सून सांगा. कधी कधी परिणाम होतो असा, म्हणजे मानसिक परिणाम असतो, त्यामुळे त्याच्या फार काळजी करण्याचं कारण नाही. पण मी एकच गोष्ट त्यांच्यासहित सगळ्यांना सांगतो की हे सरकार कितीही आपत्ती आली तरी आपल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे, ठामपणे उभं राहील आणि आमच्या शेतकऱ्यांना पुन्हा उभं करण्याचं काम हे निश्चितपणे आम्ही करू, हा विश्वास या निमित्ताने मी देतो. पुन्हा एकदा मी माननीय आमचे मुरली अण्णा मोहोळ, माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एअरपोर्टची निर्मिती झाली, पुनर् रिकार्पेटिंग आणि सगळ्या व्यवस्था उभ्या झाल्या. चिमणीचा प्रश्न होता तो देखील झाला आणि आज ही मुंबई सोलापूर विमानसेवा म्हणजे सोलापूरला आता आम्ही जगाशी जोडतो आहोत. या ठिकाणी पंढरपूर असेल, विठ्ठलाचं दर्शन घेणारे, आई तुळजाभवानीचं दर्शन घेणारे, सिद्धरामेश्वरांचं दर्शन घेणारे असे सगळे जे भाविक आहेत त्यांच्याकरता ही एक मोठी सेवा आता या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आणि देशाच्या आणि जगाच्या मॅपवर आता सोलापूरची कनेक्टिव्हिटी आलेली आहे, ही मला असं वाटतं सोलापूरकरांकरता अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे.
सर, काही विशेष निर्णय घेणार म्हणाले तुम्ही सोलापूर म्हणजे बोईंग उतरावं म्हणून.
नाही, असं आहे की थोडं आम्हाला त्याच्यामध्ये कठीण जाणार असलं तरी या एअरपोर्टचं एक्सपान्शन आणि बोरामणीच्या संदर्भातल्या काही अडचणी आहेत, त्याचं सगळं रिजेक्ट झालेलं आहे, पण त्यातही काही मार्ग निघतो आहे का असे दोन्ही प्रयत्न आम्ही सुरू केलेले आहेत. कारण मोठं विमान उतरल्याशिवाय आपल्याला जे अंतिम ध्येय आहे ते आपल्याला त्या ठिकाणी पूर्ण करता येणार नाही.